वळूयात पुढच्या बातमीकडे. अंधेरीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा भव्य मेळावा होणार आहे. तेवीस जानेवारीला या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. बाळासाहेबांच्या जन्मदिनी शिवसेनेचा महाकुंभ असणार आहे. तेवीस जानेवारीला बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे आणि त्याच निमित्ताने या भव्य अशा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बाळासाहेबांच्या जन्मदिनी शिवसेनेचा महाकुंभ असणार आहे. अंधेरीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा भव्य मेळावा घेण्यात येणार आहे. तेवीस जानेवारीला या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अंधेरीमध्ये हा मेळावा होणार आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी शिवसेनेचा हा मेळावा असणार आहे. या भव्य मेळाव्याचं आयोजन अंधेरीमध्ये करण्यात आलेलं आहे. अंधेरीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा भव्य मेळावा होणार आहे. तेवीस जानेवारीला या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बाळासाहेब स्मारकाचं लोकार्पण देखील, पहिल्या टप्प्याचं लोकार्पण हे याच दिनी करण्याचं नियोजित आहे. तेवीस जानेवारीला या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शिवसेनेचा भव्य असा मेळावा, ठाकरेंच्या शिवसेनेचा भव्य मेळावा बाळासाहेबांच्या जन्मदिनी होणार आहे. तेवीस जानेवारीला अंधेरीमध्ये या ठाकरेंच्या शिवसेनेचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तेवीस जानेवारीला या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यावेळी आता Uddhav Thackeray या मेळाव्यातून काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. महेंद्र, अधिकचा तपशील.
जान्हवी, तेवीस जानेवारीला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे आणि त्यानिमित्ताने जे ते मोठा भव्य असा मेळावा घेण्यात येणार आहे ठाकरे गटाकडून. त्यावर शिवसेनेचे ठाकरे गटाचे जे पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे मार्गदर्शन करणार आहेत आणि अंधेरी पश्चिम येथे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स येथे हा सगळा जो भव्य मेळावा होणार आहे. यासाठी जे ते शिवसेनेने ठाकरे गटाने माध्यमातून जोरदार असं नियोजन केलंय. उद्धव ठाकरेंची यावेळेस सभाही होणार आहे. त्यामुळे मुख्य म्हणजे मुंबई आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठाकरे गटाचे जे शिवसैनिक आहेत ते देखील उपस्थित राहणार आहेत आणि यात पाहायला गेलं तर प्रमुख जे नेते आहेत ठाकरे गटाचे त्यांचंही जी आहे ती भाषणं होणार आहेत. त्यामुळे प्रत्येक नेत्याची काय जी आहे ती आता आगामी निवडणुकांसंदर्भात स्थानिक स्वराज्याचं ते आपल्याला समजणार आहे.
जी जी अगदीच अगदीच अगदीच
त्या संदर्भात क्रिकेट स्पर्धांचं आयोजन केलं जाणार आहे, त्यांचाही गौरव करणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं जे जीवनपट आहे ती उलगडणारी जी दृश्य आहेत ती दाखवली जाणार आहेत. त्यामुळे एकंदरीत Uddhav Thackeray.
अगदीच धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.